हाय फ्रेंड्स, तर गुरुवार होता शेवटचा आणि माझ्या काही लक्षात नव्हतं साबुदाणा वगैरे भिजत टाकायचं. अचानक सकाळी लक्षात आलं की आज शेवटचा गुरुवार आहे, तर करायचं काय, म्हणून म्हटलं मग उपवासाचा बटाटा करूयात. तर मी इथं बटाटे घेतलेले होते शिजवण्यासाठी, छोटे होते म्हणून जास्त घेतलेले होते. थोडंसं पाणी आणि मीठ टाकून शिजवून घेतले. जास्त बारीक पण नाही करायचे, जास्त पण नाही शिजवायचे, जेणेकरून त्याचा गाळ होईल. तर 3 ते 4 शिट्टा करून दिला मी आणि तिथं त्या तेवढ्या शिट्ट्यात बऱ्यापैकी छान असा बटाटा शिजतो. तर मी आता हिरवी मिरचीचं वाटण करून घेणार आहे आणि खूप छान असा बटाटा लागतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा जर कधी केला नसेल तर. आणि अचानक काय करायचं उपवासाला, तर त्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आता मी इथं मिरच्या बारीक करून घेत आहे, जाडसर थोड्याशा करायच्या, बघू शकता. आणि इथं कढईत मी तेल टाकून घेणार आहे आणि नंतर तेल टाकून घेतल्यानंतर जे आपण वाटण वाटलेलं होतं मिरचीचं, फक्त मिरचीच होती बाकी काही नव्हतं त्यात, तर मिरची देखील टाकून घेणार आहे. आणि मंद गॅसवर मिरचीचं कच्चेपणा दूर होईपर्यंत तो परतवून घेणार आहे तेलामध्ये. आणि त्यानंतर मी हाताने क्रश केलेला होता बटाटा, जरी तुम्ही हाताने केला तरी चालेल किंवा तुम्ही मोठ्या साईजचे जरी चौकोनी तुकडे केले तरी चालेल, पण मी हातानेच क्रश केलेला होता, जास्त पण नाही, असा थोडासाच केलेला होता. तर मी त्यात बटाटा टाकून दिला मिरचीच्या वाटणामध्ये आणि बटाटा टाकून दिल्यानंतर अंदाजे शेंगदाण्याचा कूट देखील टाकला. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलं. हे टाटा सॉल्टचं मीठ आहे त्यामुळे थोडंसंच घेतलेलं होतं. टाटा सॉल्टचं मीठ हे थोडंसं जास्त खारट असतं आणि मी सगळं मग एकत्र करून घेत आहे हे. आणि खूप छान असा बटाटा लागतो. तुम्ही कधी ट्राय केला नसेल तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. उपवासाला बेस्ट ऑप्शन आहे. किंवा खिचडी भिजत घालायचं लक्षात नसेल साबुदाणा तरी, आणि बरेच जण साबुदाणा खात नाहीत कारण खिचडी पाणी पिऊन खूप हे असं होतं. तर आपला फायनली इथं बटाटा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, सबस्क्राईब.